Makar Sankrant special मी आज बनवले आहेत तिळगुळ, जे तोंडात टाकताच विरघळणारे आणि सहजच तुटले जाणारे खमंग आणि खुसखुशीत असे तिळगुळ. तुम्ही इकडे बघू शकता, हा तिळगुळाचा लाडू एवढा नरम झालाय की सहजच तुटला जातो आणि तोंडात टाकताच विरघळतो सुद्धा. तर वेळ न घालवता आपण रेसिपीची सुरुवात करूया. तर तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत, 250 ग्रॅम गूळ आणि हे चिकीचं गूळ आहे आणि 150 ग्रॅम शेंगदाणे. सुरुवातीला आपण हे तीळ भाजून घेऊया. पळीच्या मदतीने आपण ह्या तीळला वरखाली करून घेऊया. जसजसे हे तीळ तडतडायला सुरुवात होईल तेव्हा आपण गॅस बंद करून एका बशीमध्ये हे सर्व तीळ काढून घेऊया. काय मस्त खमंग असा सुवास सुटलेला आहे या तीळ भाजण्याचा. आता आपण त्याच कढईमध्ये शेंगदाणेसुद्धा भाजून घेऊया. शेंगदाण्याला सुद्धा आपण पळीच्या मदतीने वरखाली करून घेऊया आणि ते चांगले भाजले की आपण एका बशीमध्ये काढून घेऊया. एकदा ते थंड झाले की आपण त्याची सालं काढून घेऊया. इथे आपण सालंसुद्धा काढून झालेली आहे. आता आपल्याला पाट्यात आणि वरवंट्यावर दरदरीत वाटून घ्यायचं आहे. आपल्याला ते पूर्णपणे नाही वाटून घ्यायचं आहे, थोडे आपल्याला अर्धवट ठेवून द्यायचे आहे. इकडे आपले हे शेंगदाणे परफेक्ट असे वाटून झालेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हे दरदरीत ठेवायचं आहे. एकीकडे तिळगुळ बनवण्यासाठी कढईसुद्धा गरम झालेली आहे. आता आपण त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालूया. तूप गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये 250 ग्रॅम चिकीचं गूळ घालूया. इकडे आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. इकडे मी गूळ कापून घेतला होता, त्यामुळे वितळायला लवकर मदत होईल. जर तुम्ही गुळाचे खडे घेतलेत तर गूळ लवकर वितळला जात नाही, म्हणून शक्यतो गूळ हे कापूनच घ्या. तुम्ही इकडे बघू शकता, हा गूळ आपला परफेक्ट असा वितळला गेलेला आहे. आता आपण याला चेक करून बघूया की लाडूसाठी हे योग्य आहे की नाही ते. ह्या गुळाचा गोळा तयार होतो म्हणजे हे लाडूसाठी अगदी बरोबर आहे. आता आपण या गुळामध्ये भाजलेले तीळ आणि भाजलेले शेंगदाणे, त्याचबरोबर 1 चमचा वेलची पूड घालूया. आता आपल्याला हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. जोपर्यंत तीळ हे गुळामध्ये मिक्स होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पळीच्या मदतीने हलवून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण मिक्स करताना आपल्याला गॅस एकदम मंद ठेवायचे आहे. कधी कधी काय होतं तर तिळगुळाचे लाडू खूप कडक होतात. ह्याचं कारण म्हणजे गूळ असतं. तर गूळ हे तुम्ही चिकीचाच वापरा, त्यामुळे तिळगुळाचे लाडू एकदम सॉफ्ट बनतात. आणि इकडे गूळ शिजवताना पण आपल्याला जास्त शिजवायचा नाही. एकदा वितळला गेला की आपण चेक करून बघायचं की त्याचा गोळा तयार होतो की नाही. एकदा तयार झाला की आपण लगेचच त्यामध्ये आपण तीळ घालायचे.
इकडे गुळामध्ये तीळ मस्त असे मिक्स झालेले आहेत. आता आपण लाडू वळायला सुरुवात करूया. तर लाडू वळण्यासाठी मी हाताला तूप लावत आहे, जेणेकरून मला चटके बसणार नाहीत. जर तुम्हाला पाणी लावायचं असेल तर पाणीसुद्धा लावू शकता, पण पाण्यामुळे लाडू थोडे लवकर खराब होतात, म्हणून शक्यतो तूप वापरा. इकडे जर तुम्हाला लाडू वळताना हाताला चटके बसत असतील तर मी इकडे एक ट्रिक तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही इकडे लाडू तयार करण्यासाठी एक गोळा घ्या आणि दोन्ही हाताने त्याला असं दाबून घ्या. त्या लाडूला तुम्ही आकार देत बसू नका. अशा पद्धतीने तुम्ही 6 ते 7 लाडू तयार करा आणि हे पूर्ण झाले की त्याला नंतर तुम्ही गोल आकार द्यायला सुरुवात करा. असं केल्याने काय होतं तर ते लाडूसुद्धा थंड होतात आणि हे वळताना देखील हाताला चटके बसत नाही. तुम्ही इकडे बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला हे मुठींमध्ये दाबून घ्यायचं आहे आणि सोडायचं आहे लगेच. इकडे माझे 5 लाडू तयार करून झालेले आहेत. आता आपण त्यांना आकार देऊया. अशा पद्धतीने आपल्याला त्याला गोल आकार द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, हाताला चटकेसुद्धा बसत नाही आणि लगेचच आकार देखील तयार होतो. आहे की नाही एकदम सोपी पद्धत? अशा पद्धतीने जर तुम्ही लाडू बनवलात तर ते लवकर देखील होतील आणि हाताला चटकेसुद्धा बसणार नाहीत. तुम्ही इकडे बघू शकता, मी इकडे 10 लाडू असेच मुठ्यांमध्ये आवळून घेतलेले आहेत आकार न देता. आता आपण त्याला आकार द्यायला सुरुवात करूया. अशा पद्धतीने तुम्ही केलात तर तुमचे लाडू देखील झटपट होतील. ही ट्रिक नक्की वापरून बघा. कशी वाटली तुम्हाला ही लाडू बनवण्याची सोपी पद्धत तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि कोण कोण अशी पद्धत लाडू बनवताना वापरणार आहे हे देखील मला सांगा. तुम्ही इकडे बघू शकता, आपले लाडू देखील इथे तयार झालेले आहेत. मस्त असे गोलाकार तयार झालेले आहेत आणि एकदम मऊसूत. मकर संक्रांतीच्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्त रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात रहा. धन्यवाद.